नमस्कार दादा.
हां.
नाव सांगा आपलं.
महेश निवृत्ती इंगळे.
मुक्काम पोस्ट?
साखरी.
तालुका भुसावळ.
जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव, खानदेश. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9890691880.
बर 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 कोणता मका लावलेला आहे हा?
प्राईड, सनॅग्रीचा प्राईड आहे.
सन ॲग्री इंडस्ट्रीजचा प्राईड. सोंगणी झालेली? बर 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 आणि मला वाटतं परवा दिवशी इकडे खूप मोठ्या प्रमाणात पाऊसही झाला.
बरोबर.
त्यामुळे हार्वेस्टिंग बाकी आहे. कधी लागवड केलेली याची?
1 जुलैला.
1 जुलैला. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9890691880.
कुठून घेतला होता हा मका?
हैरम कृषी केंद्र, भुसावळ.
हेरम कृषी केंद्र, भुसावळ. बर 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 किती पॅकेट लावलेले?
हे दोन पॅकेट.
दोन पॅकेट. बर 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 कसा वाटला प्राईड मका?
या मस्त आहेत.
काय वैशिष्ट्य काय वाटले?
याची बीटी बारीक येतात, कणीस लांब येतात आणि ग्रीनरी शेवटपर्यंत राहते.
हां हां म्हणजे कणीस पकल्यानंतरही मका हिरवागार राहतो.
मक्याची. हां.
बर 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 तुम्ही आजपर्यंत म्हणजे हा बेल्ट जवळपास परंपरागत मक्याचा बेल्ट आहे.
बरोबर.
मी तरी खूप वाण लावलेले असतील याआधी.
हो.
त्यामध्ये आणि प्राईडमध्ये काय फरक वाटला?
प्राईडमध्ये बीटी लहान आलीत आणि कणीस लांब येत आहेत आणि पाण्यात भिजायला ते याच्यावरती जास्त टरफल असल्यामुळे पाण्यात कमी भिजलं.
हां हां अच्छा, म्हणजे इतकी अतिवृष्टी होऊनही नुकसान अजिबात नाही.
हां.
आणि मका उभा असतानाही इकडे पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला, बाकी मके लोळले.
हो. हो.
पण प्राईडला काही?
हां, शेवटपर्यंत उभा.
अच्छा, म्हणजे किती अतिवृष्टी आली आणि वारं हे झालं तरी प्राईड लोळत नाही.
लोळत नाही.
बर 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 बाकी शेतकऱ्यांनी लावायचे का?
हो.
रबीला कोणता मका लावणार आहे?
रबीला हाच लावणार प्राईड.
का?
गोष्ट म्हणजे चांगला आहे खूप.
अच्छा, बाकी शेतकऱ्यांना पाहिजे का?
हां, हो.
बिंदास लावा.
हो, लावायला पाहिजे.
बर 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 चालतं. धन्यवाद दादा.
हो, ठीक.